नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. होय मी इच्छुक अल्पावधीतच हा कार्यक्रम सर्वत्र लोकप्रिय झाला आणि विविध इच्छुक उमेदवार आता आपली भूमिका, आपलं विजन मांडण्यासाठी या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. आगामी pimpri चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी मला देखील रिंगणात उतरायचंय, मला देखील मैदानात उतरून माझ्या प्रभागाचा विकास साधायचा आहे, यासाठी हे इच्छुक उमेदवार या मुलाखतीमध्ये सहभागी होत आहेत. असंच एक नाव, अर्थात या नावामागं जे नाव दडलेलं आहे ते नाव देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की pimpri चिंचवड महापालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत ते व्यक्तिमत्व नगरसेवक म्हणून निवडून आले होते. अर्थात त्यांचं नाव म्हणजे मधुकर चिंचवडे. आज त्यांचेच चिरंजीव आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. हे नाव म्हणजेच सागर मधुकर चिंचवडे. सागरजी, आपलं P C M C न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. प्रथमतः तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही आता आगामी महापालिका निवडणुकीसाठी तयारी करताय. सर्व प्रेक्षकांना हे जाणून घ्यायचं आहे की नेमकं तुम्ही कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात आणि कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात.
नमस्ते, मी सागर मधुकर चिंचवडे. मी चिंचवड गावठाण, आमचा जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक अठरा, चिंचवड गावठाण, रस्टन कॉलनी, वेताळनगर, तानाजीनगर, यशोपुरम लिंक रोड या असा आमचा चिंचवड गावठाणचा परिसर आहे. या प्रभागातून मी सर्वसाधारण जागेसाठी इच्छुक आहे.
अच्छा, म्हणजे मुळातच पक्ष कुठला हे सांगता येईल का?
माझ्या वडिलांपासून आमचा पक्ष हा शरदचंद्रजी पवार साहेब हाच आमचा पक्ष आहे. पक्ष फुटल्यानंतरच्या दिवसापासून आज सगळ्यात आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब या नावासोबत, या व्यक्तीसोबत, ते जी भूमिका घेतील त्या पक्षासोबत आमची जाण्याची तयारी आहे.
म्हणजे आता तुम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे चिंचवड अध्यक्ष म्हणून देखील, विधानसभा अध्यक्ष म्हणून काम करताय. अर्थात त्यामुळे पक्ष आणि तुमची नाळ ही पहिल्यापासूनच जोडली गेलेली आहे. तुमचं वडिलांचं जे व्यक्तिमत्व आहे ते pimpri चिंचवडकरांना मुळातच ठाऊक आहे. म्हणजे अगदी पहिले नगरसेवक शहाऐंशीचे, नंतर बँडोला पण ते निवडून आले. या दरम्यानच्या काळामध्ये जो आत्ता आपला प्रभाग आहे, ज्या प्रभाग क्रमांक अठरामधून आपण निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात, तर त्या प्रभागातल्या अशा कोणत्या समस्या आहेत ज्या समस्या आजही भेडसावतात, त्या कायम आहेत?
दुर्दैवाने सांगावं लागतंय, चिंचवड, pimpri, भोसरी, आकुर्डी या चार गावांची मिळून त्यावेळेस महापालिका झाली. त्यावेळेस आमच्या वडिलांनी प्रतिनिधित्व करत असताना त्या वेळी जी आरक्षणं पडलेली आहेत ती आरक्षणं आज सगळ्यात पूर्ण पूर्णतः डेव्हलप झालेली नाही आहेत. त्या काळात बांधलेली भाजी मंडईची पत्रे देखील मागील पंचवीस वर्षामध्ये मधल्या कालखंडातल्या लोकप्रतिनिधी बदलता आलेली नाही, ही शोकांतिका आहे.
बर,
रस्त्याची अवस्था आपण बघाल तर रस्ते आरक्षणाअभावी ताब्यात नाही आहेत. म्हणजे शंभर टक्के जर पूल झालेत पण पुढील जागा ताब्यात नाही आहे म्हणून रोड चालू होत नाही. त्यावेळी स्थानिक नागरिकांना, स्थानिक शेतकऱ्यांना दोष दिला जातो की ते जमिनी देत नाहीत. परंतु ह्याच्यामागे दुसरी पण नाण्याची बाजू बघितली पाहिजे की महापालिका नको त्या ठिकाणी नदी सुधार सारखा प्रकल्प असेल किंवा जागोजागी स्मार्ट हिच्या नावाखाली केलेले भ्रष्टाचाराचे प्रकरण असेल, शेतकऱ्यांना हमी भाव दिला तर शेतकरी नक्कीच जागा देतील, दळणवळणाची सुविधा सोयीचे होईल, नागरिकांना सोयीचं होईल. आज आपण बघू शकता मोरया गोसावी संजीवन समाधी सोहळा आज आमच्याकडे चालू आहे चिंचवडला. दोन दोन तास संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिक जाम होत आहे. त्या पथारीवाल्यांना आपण दोष देतो, परंतु महापालिकेने जे अपेक्षित आहे, दरवर्षी सोहळा होतो हे महापालिकेला माहिती आहे, तर महापालिकेने बाकीचे बाहेरचे जे आउटरचे रोड आहेत ते पूर्ण करणं अपेक्षित होतं. अठरा मीटरचा रोड असेल, बटरफ्लाय ब्रिज असेल, ब्रिज तयार आहे परंतु तो पुढे जाऊन परत चिंचवड गावठाणला येऊन मिळतो. मग त्या ब्रिजचा उपयोग काय? अठरा मीटरचा रोड जर सहा सहा किलोमीटरचा असेल तर दोन किलोमीटर ताब्यात नाही आहे म्हणून चार किलोमीटरचा रोड बनवून तयार आहे. मग तो फक्त दारू पिणाऱ्या लोकांसाठी, कपलसाठी, फोटोग्राफीसाठी ह्याच्यासाठी आपण हे रोड विकसित केलेत का? मग हे रोड वापरात येणार नसतील तर हे हे रोड करणं अपेक्षित नव्हतं. पूर्ण जागा ताब्यात आल्यानंतर हे रोड करणं आमच्यासारख्याला वाटतं की हा विकास आहे. आपण फक्त प्लॅनिंग करायचं आणि ते अर्धवट सोडायचं हे काय आम्हाला योग्यच वाटत नाही.
म्हणजे थोडक्यात ट्रॅफिक आणि रस्ते ह्या मूळ समस्या तुमच्या प्रभागातल्या आहेत.
रस्ते मूळ समाज. अजून एक समस्या आवर्जून सांगू इच्छितो, चिंचवड गावठाण पूररेषा बाधित म्हणून सध्या खूप मोठा आमच्या चिंचवडला हा फटका बसतोय. एकोणीसशे नव्वदला महापालिकेत आल्यानंतर त्यावेळेच्या डेव्हलपमेंट प्लॅननुसार कन्स्ट्रक्शन झाले. आता रिडेव्हलपमेंटला आलेत. पस्तीस वर्षानंतर बिल्डिंग जुन्या झाल्यात, काही मोडकळीस आल्यात, काही धोकादायक अवस्थेत आहेत. परंतु विकसकाला ज्यावेळेस बिल्डर लोक अप्रोच होतात किंवा विकसक अप्रोच होतो त्यावेळेस विकसक सांगतो की तुमचं जे जुनं बांधकाम आहे आम्ही तुम्हाला तेवढंच देऊ शकतो. आज माझ्या कुटुंबात समजा एक मुलगा आहे, मला दोन मुलं झालीत, माझ्या अपेक्षा मला एक रूम वाढून मिळावी, तर ती आत्ता होऊ शकत नाही, कारण जेवढं जुना नियमानुसार बांधायचं आहे तेवढंच.
बरोबर.
मग लोकांची यामध्ये ना अनधिकृत बांधकामाकडे लोकांचा कल वाढेल किंवा दुर्दैवाने चार दोन बिल्डिंग डिमॉलिश होत डिमॉलिश होण्याआधी पडल्या, काही लोक दगावली, त्याच्यानंतर महापालिका जर काही भूमिका घेणार असेल तर त्याच्यासाठी काहीतरी उपाययोजना, शासनाच्या नियमांमध्ये बदल, काहीतरी शिथिलता किंवा पूररेषा कमी करण्यासाठी काय वेगळं करता येईल का? पूररेषा कमी करण्यासाठी नदी सुधार प्रकल्प असा एक बिंबवला जातोय, परंतु आपण समजून घेऊ शकतो की ट्रॅफिक वाढल्यानंतर आपण रोड वाढवतो, रोड कमी करत नाही. या नदी सुधार प्रकल्पामध्ये विरोधाभास आहे.
रोड वायडिंगची भूमिका. हम्म, हम्म.
नदी प्रकल्प करताना नदीचं पात्र अरुंद केलं जाते आणि नंतर बिंबवलं जातं की नदी सुधार प्रकल्प केल्यानंतर पूररेषा कमी होईल. परंतु मी नागरिकांना यामध्ये आवाहन करतो की हा एक वेगळा डाव आहे. नागरिकांनी याच्यातून लवकर सावध व्हावं की जेणेकरून आपली घरं आहेत, आपल्या पुढच्या पिढीला आपण एक कुटुंब पंचवीस वर्ष काम केल्यानंतर कष्ट करून कमवलेलं घर आहे, ते जर आपल्याला वाढवून पाहिजे असेल तर लोकप्रतिनिधी असतील, शासनाचे अधिकारी असतील, मंत्री असतील, यांनी यामध्ये योग्य भूमिका घेऊन आमच्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय दिला पाहिजे.
बरं, आता एक तुम्ही नगरसेवक म्हणून जेव्हा आता मैदानात उतरणार आहात आणि आता तुमचं महापालिकेमध्ये समजा यंदा या निवडणुकीमध्ये पाऊल पडलंच, तर तुम्ही पहिल्यांदा कोणती समस्या सोडवण्यासाठी प्राधान्यानं हाती घ्याल?
महापालिकेमध्ये माझं पाऊल पडल्यानंतर सर्वप्रथम मी निळी पूररेषा, लाल पूररेषा याच्यामधले जो आता मी आपल्याला विषय सांगितला तो एक पूररेषा संदर्भातला विषय असेल. दुसरा आमच्याकडं मोठी समस्या आहे पार्किंगची. chindhwad गावामध्ये जुनी बांधकामं असल्यामुळे पार्किंग पूर्वी अल्प होतं. आज भाजी मंडई असेल, पोलीस स्टेशन असेल, बस स्टॉपचं बस स्टॉप असेल, पोस्ट ऑफिस असेल किंवा जी महा शासनाची जी ऑफिस आहेत त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांना सुद्धा पार्किंगची व्यवस्था नाही आहे. आमच्याकडे क्रांतीवीर चाफेकर बंधूंचं राष्ट्रीय एक स्मारक उभं होतं आहे, तिथं एक म्युझियम तयार होतं आहे. त्या ठिकाणी आज देशभरातून, राज्यभरातून लोक येणार आहेत, जगभरातून लोक येणार आहेत. मोरया गोसावींच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या ठिकाणी देखील देशभरातून भाविक येत असतात. आजची अवस्था अशी की येणाऱ्या भाविकांना एका भाविकाला देखील गाडी लावायला अधिकृत असं पार्किंग नाही आहे. मग त्याच्यामुळं नागरिकांना होणारा त्रास, त्यांच्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास हा प्रचंड आहे. रोज त्या ठिकाणी गाडी पार्किंगवरून वादविवाद होतात, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
तुम्ही पार्किंगची समस्या मिटवणार सगळ्यात पहिल्यांदा, आणि ती फार गरजेची आहे.
शंभर टक्के फार गरजेचे आहे.
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचा असा मुद्दा की मुळातच वडिलांमुळे तुम्हाला राजकीय वारसा लाभलेला आहे. अगदी तुमच्या पत्नी देखील दोन हजार सतरामध्ये निवडणुकीला उभ्या राहिल्या होत्या, सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी इतकी मतं देखील त्यांनी मिळवली होती आणि आता तर नऊ वर्षाचा गॅप पडलेला आहे आणि आता तुम्ही प्रत्यक्षात उभं राहताय. त्यामुळे वडील, पत्नी आणि तुम्ही, म्हणजे तसं पाहिलं तर एकतर मुळात तुमचं राजकीय घराणं, वारसा देखील तुम्हाला राजकीय लाभलेला आहे, तर त्याचा कुठेतरी बेनिफिट कुठे वडिलांची एखादी आठवण अशी की जेणेकरून आपल्या प्रभागासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे यासाठी तुम्ही त्यांचे सुपुत्र म्हणून पुढे घेऊन जाणार आहात?
आवर्जून सांगतो, हा नदी सुधार प्रकल्प एकोणीसशे एक्क्याण्णव साली याचं भूमिपूजन झालं होतं. मी मध्यंतरी काही फोटो जुनी वडिलांचे कार्यक्रमाचे बघत असताना मला ते जाणवलं. त्या काळी बांधलेली भिंत्या व्यतिरिक्त अजून नदी सुधारमध्ये काही झालेलं नाही. मला ही पूररेषा कमी करण्यासाठी आणि नागरिकांचं जीवनमान उंचवण्यासाठी ट्रॅफिक समस्या जी chindhwad गावात आहे ही वाढ ही ही सोडवण्यासाठी माझा आग्रही भूमिका असेल. तसेच आमच्याकडं काही ग्राउंड्स आहेत, मैदान आहेत. आज ती मैदानं जरी स्थानिकांच्या जमिनींमध्ये झाले असली तरी आज खेळायला तिथं आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना मिळत नाही आहे. ती महापालिकेने आरक्षित करून जागोजागी त्यांचा व्यवहार एक प्रकारे चाललेला आहे. तर जर ही आरक्षण आमच्या क्षेत्रामध्ये आहे तर आमच्या परिसरातील लोकांना याचा वापर करता आला पाहिजे. उद्यानं असतील, उद्यानांमध्ये आपण जाणीवपूर्वक फक्त लोकांना वॉकिंगसाठी अवेलेबल करून देतो. त्या ठिकाणी शंभर लोकांचा कार्यक्रम झाला, महापालिकेला त्यातनं शंभर रुपयाचं उत्पन्न आलं तर महापालिकेचं उत्पन्न होईल, नागरिकांची देखील सुविधा होईल.
बरोबर.
आज महागडी कार्यालय आहेत, त्यांची सर्वसामान्य नागरिकांना हे परवडत नाही. हे छोटे छोटे मुद्दे आहेत. एक नगरसेवक झाल्यानंतर मला खूप काही मोठं जग जिंकायची माझी काही इच्छा नाही, परंतु प्रभाग जिंकायचा सर्वसामान्य माणसांचे जे छोटे प्रश्न आहेत ते नक्की सोडवण्यासाठी मला एक आवर्जून माझी खंत आहे माझ्या मनात.
पण प्रभाग जिंकायचं एवढं नक्की.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत चिंचवड गाव आल्यापासून किंवा मागील पन्नास वर्षापासून आमच्याकडे क्रांतीवीर चाफेकरांचा मोठा वारसा आहे.
बरं,
आमच्या चिंचवड गाव एक छत्रपतींचा स्मारक नाही आहे. मला महापालिकेत गेल्यानंतर माझ्या पाच वर्षाच्या निधीतून, मानधनातून मी माझे वैयक्तिक निधीनं नागरिकांच्या मदतीतून एक स्मारक महापालिकेच्या मुख्य चौकामध्ये चिंचवड गावामध्ये उभं करत आहे. एक मला सगळ्यात मोठी माझी भूमिका तीच असेल.
वा, खूप छान. आता अगदी जाता जाता मला इतकंच विचारायचं आहे की वडिलांकडून काय राजकीय बाळकडू काय मिळालं, काय त्याबद्दल काय सांगाल?
वडिलांकडून मला राजकीय बाळकडू एवढंच की लोकांच्या प्रश्नासाठी भांडत राहा, कुठल्याही पक्षातून निवडणूक लढ, त्यांचे माझ्या याच्याबद्दल काही भूमिका नाही, परंतु लोकांच्या प्रश्नासाठी तुला जी भूमिका घ्यावी लागेल मग त्यासाठी तुला वेळप्रसंगी जेलमध्ये जावं लागेल, हरकत नाही, तू सत्याच्या बाजूने भांड. हे मला वडिलांकडनं, माझी प्रामाणिकता हाच माझा आजपर्यंतचा चिंचवड गावातला माझी ओळख आहे आणि ही वडिलांकडून मला आलेली.
नक्कीच, म्हणजे आज जेव्हा तुम्ही मैदानात उतरणार तर तुमच्याकडे मधुकर चिंचवडे याच अँगलनी लोक पाहणार आहेत आणि तो वारसा तुम्हाला पुढे न्यायचा आहे.
हो हो येस येस शंभर टक्के
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा त्यासाठी. फक्त जाताना एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारतो की तुम्ही एकनिष्ठ कायम साहेबांसोबतच राहिलात, शरद पवार साहेबांसोबत, तर आता या निवडणुकीमध्ये आता अर्थात ती आघाडी होणार आहे न होणार आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र येतील न येतील, तरी देखील तुम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस याच पक्षाकडून इच्छुक आहात हे नक्की आहे ना?
नक्की नक्की. मी शरदचंद्रजी पवार साहेब या व्यक्तीसोबत हे जे जे भूमिका घेतील, उद्या त्यांनी भूमिका घेतली अजितदादांच्या सोबत आपल्याला युती करायची तर आमची त्यांच्याबद्दल कुठलीही ना नसेल, त्यांचा राजकीय असलेला अनुभव आणि आमची त्यांच्या निर्णयावरती घ्यायची शंका, आम्ही त्या पात्रतेचे नक्कीच नाहोत. त्याच्यामुळं पवारसाहेब जी भूमिका घेतील त्यासोबत आम्ही नक्की शेवटपर्यंत शंभर टक्के शंभर टक्के हो,
म्हणजे साहेबांचा निर्णय हा तुमच्यासाठी आदेश आहे एवढं नक्की. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही या महानगरपालिकेत तुमचं पाऊल पडावं, प्रभागातली जी तुमची इच्छा आहे, जे सर्व विकास, उदाहरणार्थ मोरया गोसावी ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था अत्यंत वाईट आहे, नंतर आपला क्रांतिकारक चाफेकर म्हणून जी ओळख आहे चिंचवडची, त्या चिंचवड गावठाणातली विशेषतः तिथल्या देखील काही समस्या त्या सोडवायच्यात. आणि अतिशय उत्तम मुद्दा तुम्ही मांडलात तो म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्मारक असणं अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही नक्कीच यापुढे राजकारण कराल, प्रभाग जिंकाल अशी आम्हाला आशा आहे. आता प्रभागातल्या नागरिकांनी अर्थातच सागर मधुकर चिंचवडे उभे आहेत ही भूमिका लक्षात ठेवायची आहे आणि निश्चितपणे त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे, त्यांचं जे विजन आहे, या विजनसाठी तुम्ही देखील त्यांच्यासाठी निश्चितपणे उभे राहाल अशीच इच्छा बाळगतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
तर हे होते सागर चिंचवडे. अर्थात त्यांनी त्यांची विजनाची भूमिका आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझ्या वडिलांनी जे मला शिकवलं तोच वारसा मी यापुढे माझ्या प्रभागासाठी चालवणार आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. होय, मी इच्छुकमध्ये असेच अनेक जण, अनेक इच्छुक उमेदवार आपल्या भेटीला आम्ही पी सी एम सी न्यूजच्या माध्यमातून आणतोय, त्यांचं विजन जाणून घेतोय, त्यांची भूमिका जाणून घेतोय आणि अर्थातच त्यांच्या इच्छेला तुमच्या शुभेच्छा आणि आमचं माध्यम या तिन्ही गोष्टी एकत्रितरित्या येऊन पिंपरी चिंचवडचा विकास व्हावा एवढीच एक सर्वात मोठी आपली सर्वांची इच्छा आहे. पाहत रहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.
नवं मैदान, नवी लढाई. मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम होय मी इच्छुक. पाहत रहा P C M C न्यूजवर.